नाही.
प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये जो काही भ्रष्टाचार होत आहे, वेळोवेळी ह्यांना कने निवेदनं देऊन, ह्यांना कने सूचना देऊन सुद्धा हा भ्रष्टाचार काय थांबाचं नाव घेत नाही आहे. त्या संदर्भात कने कुठल्याही ज्या विचाराला गेलो, चुकीचे मेमो देणे किंवा गाडी फिटनेसला आल्यानंतर परवा दिवशी तर एका अधिकाऱ्याची एवढी मजाल की त्यांनी मला डायरेक्ट म्हटले की तू बगर एजंट लावता गाडी आर टी ऑफिसमध्ये आणलासच कसं काय फिटनेस करायला. व पूर्ण ऑन कॅमेरा फिटनेस झाल्यानंतर कमीत कमी चार तास माझी गाडी त्यांनी थांबवून ठेवली का तर एक नंबर साहेबांनी गाडी चेक करायची असं म्हणला. ही महाराष्ट्रात कुठेही सिस्टीम नाही आहे. मोटार वाहन निरीक्षकाने गाडीकडे ऑन कॅमेरा चेक केल्यानंतर गाडी जायला काही हरकत नसताना सुद्धा माझी गाडी विनाकारण फक्त एकमेव एजंट न लावल्यामुळे चार तास इथं अडकून ठेवण्यात आली. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी एका अधिकाऱ्यांनी मेमो दिला, एका ए सी स्लीपर बसमध्ये ऐंशी जण कसं बसू शकतील हे लहान लेकराला सुद्धा कळणारी गोष्ट आहे. महाराष्ट्र परमिट असताना त्यांना विचारणा केली की सर हा मेमो कशाचा दिला, आधी म्हणले टीपीचा, मग त्यांना महाराष्ट्र परमिट दिलं त्यांच्या हातामध्ये, नंतर त्यांनी लिहून दिलं, त्याच्यामध्ये मेन्शन केलं की ऐंशी जण होते. त्या शाळेचं पत्रसुद्धा आम्ही आणलेलं आहे, त्या गाडीमध्ये फक्त छत्तीस जण होते आणि सर्व लहान लेकरं होते. त्याच्या नियमाप्रमाणे आम्ही सिटिंग कॅपॅसिटीच्या दीडपट प्रवासी वाहतूक करू शकतो, तरीसुद्धा त्यांनी तो मेमो कमी करून देतो म्हणून जवळपास दहा दिवस फिरून तो मेमो कॅन्सल केला नाही. त्या सर्व गोष्टी झाल्यानंतर जर वरिष्ठांना कुणालाही ज्या विचारायला गेलं तर डायरेक्ट तीनशे त्रेपन्न दाखल करू किंवा बाहेरच्या काही गुंड व्यक्तीकडनं फोन करून धमक्या देण्यात येतात. त्याच्यासाठी आता आम्हाला असा प्रश्न पडला आहे की येथील अधिकाऱ्याचा तरी कोणीतरी आका आहे, त्याच्या जीवावर ह्या धमक्या दिल्या जातात. तर ह्या सर्व घटना बंद कराव्या, ह्या भ्रष्टाचार बंद करावा व ह्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात यावी.
यांची ब- यांच्या या अधिकाऱ्याच्या तुम्ही काही कंप्लेंट वगैरे केली का वरिष्ठ अ, अधिकारी क- कार्यालयात?
नाही सर, कंप्लेंट करायच्या आधीच आम्हाला धमक्या दिल्या जातात, तुमच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करू, तुमच्यावर आम्ही ही करू, तुमच्यावर आम्ही ती करू.
हा भ्रष्टाचार आता आता आरोप केलाय तुम्ही, नेमकं आता हे पैसे त्यांनी एजंटामार्फत वसुली आणि नेमकं किती करतात ते काय आहे का त्याच्याबद्दल की माहिती?
सर, ह्या कार्यालयामध्ये एक बळी शिंदे नावाचा असा चालक आहे जो कधीही चालक म्हणून काम न करता फक्त साहेबाच्या कॅबिनच्या बाहेर थांबणे, साहेबांना तक्रार करायला जाणाऱ्या लोकांना अरेरावीची भाषा करणे, हाकालणे, त्यांना धमकी देणे, ह्याच्या पलीकडे तो कुठलाही काम करत नाही. तो एक कंत्राटी चालक आहे, त्याची तात्काळ लातूर जिल्ह्यातून इतर जिल्ह्यात बदली करण्यात यावी ही आमची मागणी आहे प्रामुख्याने. माझा स्वतःचा अनुभव आहे, दोन दिवसाखाली मला स्पष्ट शब्दात सांगण्यात आलं, एजंट लावल्याशिवाय तुम्ही गाडी फिटनेसला कशी आणला. पण ही अनधिकृतरित्याच एजंट जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत तुमच्या गाडीचं कुठलंही काम होत नाही. जर तुम्ही डायरेक्ट स्वतः कुठलीही गाडी कामासाठी घेऊन गेला तर कमीत कमी तुम्हाला वीस दिवस चकरा माराव्या लागतील. तेच जर काम तुम्ही एजंट मार्फत गेला तर दोन दिवसात होऊन जाईल.
या आधी सुद्धा तुम्ही त्या एजंटाच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं, नेमकं त्यावेळेस काय झालं होतं?
सर, गेल्या तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तीन वर्षापूर्वी एका एजंटांनी तीस हजार रुपये फक्त फिटनेस करण्यासाठी घेतले होते, पण ते फिटनेस झाल्यानंतर सुद्धा साहेबांनी दहा हजार मागितले म्हणून त्यांनी माझी फिटनेस आठ दिवस थांबविले होते. त्यावेळेस त्यांनी फक्त म्हणायला एक पंधरा ते वीस दिवस एजंटाला बंद केले होते.
एजंटाच्या विरोधात आहे का अधिकाऱ्यांच्या विरोधात?
अधिकाऱ्यांच्या विरोधात आहे.
योग्यता प्रमाणपत्रासाठी आलेल्या गाड्यांना वरिष्ठ अधिकारी पाहणार असे म्हणून आठ आठ तास उभा करून घेण्यात येत आहे, त्यामुळं आमचं नुकसान होतं आहे. विनाकारण ही क्युरी आहे ती क्युरी आहे, तुला टायर नाही, अमुक नाही तमुक नाही म्हणून तीन ते चार हजार रुपये घेतले जातात. त्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी साहेबांच्या दालनाबाहेर एक बळीराम शिंदे नावाचा ग्रस्त आहे, तो अधिकाऱ्याला भेटू देत नाही. तुमचं काय काम आहे, मी सेटलमेंट करून देतो अशी भाषा बोलतो. त्या कर्मचाऱ्याला हक त्या कर्मचाऱ्याची हकालपट्टी झाली आहे. चेकपोस्टवर विनाकारण शंभर किलो पन्नास किलोसाठी मेमो दिले जातात चोवीस हजार सत्तावीस हजाराचे. त्याची विचारणा केलं करण्यासाठी गेलो असता माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. याचा जाब वरिष्ठाला विचारलं तर वरिष्ठ अधिकारी म्हणतो की तुमचं जायची काय गरज आहे, याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत. परमिट नसणारे वा विद्यार्थी वाहतूक लातूर जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून चालू आहे. आम्ही वारंवार सांगतोय की साहेब, परमिटधारक लोकांनी काय करायचं ते तुम्ही तुम तुम्ही आम्हाला सांगणार कोण? परवा भातांगळी येथे जो ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या वाहतूकदाराकडे विद्यार्थी वाहतूक परवाना नव्हता. शासनानं त्याची कसलीही दखल घेतलेली नाही. यासाठी हे उपोषण आम्ही आज करत आहोत.
तुमच्या मागण्या नाही मागण्या मान्य
आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येत्या वीस तारखेला आम्ही अमर उपोषण करणार. लातूर परिवहन कार्यालय आणि आयुक्त परिवहन कार्यालय टी सी ऑफिसला आम्ही मुंबई येथे आंदोलन करणार आहेत.
किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही शंभर लोक आहेत.
आपल्या मागण्या वरिष्ठाकडे आपण मान्य.
बोला, काय मागण्या आहेत, कशासाठी उपोषणाला बसला?
आज लातूर जिल्ह्यातील प्रादेशिक परिवहन कार्यालय इथे सर्व सामाजिक संघटना यांनी एक एक दिवसीय लाक्षणिक उपोषण पुकारलेलं आहे आणि त्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष लातूर शहर अध्यक्ष या नात्याने मी यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. विशेष म्हणजे आपणही जाणकार आहात, दोन हजार चोवीसमध्ये लातूर प्रादेशिक परिवहन कार्यालय हा सबंध महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे की येथे एक मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक अधिकाऱ्याच्या गळ्यात अडकला होता. त्यामुळे सदर इथलं प्रादेशिक परिवहन कार्यालय सर्व परिचित आहे. माननीय परिवहन आयुक्त साहेबांना माहिती आहे लातूर परिवहन कार्यालयाबद्दल इथं काय सावळा गोंधळ चालतो. तर इथं आम्ही सर्व सामाजिक संघटना व सर्व मिळून वाहतूकदार मिळून एक आंदोलन अशा प्रकारे करत आहोत. इथे जे सामान्य माणसांची हेळसांड होत आहे, आर आर्थिक पिळवणूक होत आहे, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी गेल्यानंतर जाब विचारायला त्यांना दमदाटी करत आहेत हे अधिकारी गावगुंडांना घेऊन, हे सदर गोष्ट हे निषेधार्थ आहे. त्या संदर्भात आज आम्ही येथे एक छोट्या स्वरूपात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे आणि सदर आमच्या मागण्या इथून भ्रष्टाचार मुक्त लातूर आणि भ्रष्टाचार मुक्त परिवहन कार्यालय जर झाले नाही तर येणाऱ्या वीस तारखेला आम्ही मोठ्या स्वरूपात लातूर प्रादेशिक परिवहन कार्यालय व परिवहन आयुक्त कार्यालय येथे मोठ्या स्वरूपात एक उपोषण छेडलं जाईल, याची सबब शासनाने नोंद घ्यावी.